महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघाच्या वतीने महात्मा जोतिबा फुले यांना अभिवादन. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीने क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रारंभी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या हस्ते सोलापुरातील सुपर बाजार येथील महात्मा जोतिबा फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, राज्य उपाध्यक्ष प्रकाश शिंदे, रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष युवराज भोसले, जिल्हा सचिव रवी देवकर, जिल्हा सहसचिव राजदत्त रासोलगीकर, नागेश सातपुते, राम गायकवाड, यशपाल आखाडे, सुशीलचंद्र भालशंकर, अभिजित भंडारे, संजय कदम, नीलकंठ अय्यर, सत्यवान पाचकुडवे, विनोदवर भारत कापसे, संजय गायकवाड, ज्ञानेश्वर धांडे, महादेव माने, शिवाजी खारे, अशोक कांबळे, एकनाथ रिकिबे, प्रकाश कांबळे आदी महासंघाचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. यावेळी राम गायकवाड, बोधीप्रकाश गायकवाड, अण्णासाहेब भालशंकर, युवराज भोसले, प्रकाश शिंदे आदींनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रवी देवकर यांनी केले, तर युवराज भोसले यांनी आभार मानले. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.